बाळूमामाच्या भक्तांना माझा एक नवीन संदेश. संत कृपा चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साहित करा. जयबाळूमामा. गावातल्या एका तरुणाचं नाव होतं विक्रम. रोज संघर्ष, रोज अपयश, घरच्यांच्या डोळ्यात अश्रू आणि स्वतःच्या मनात हार मानायची वेळ आली होती. एक दिवस तो पूर्ण वैतागून गावाबाहेरच्या टेकडीवर बसला होता. त्याच्या मनात एकच प्रश्न, देवा, माझ्यासाठी काही उरलंय का? तेवढ्यात अचानक झुळूक उठली आणि दूरवर पांढऱ्या वस्त्रात एक साधा तेजस्वी स्वरूप दिसलं. विक्रम हादरला. ती प्रतिमा जवळ आली, हात पुढं केला आणि मायेच्या आवाजात म्हणाली, बाळा, माणूस हरतो तेव्हा नाही हरत, हरतो तेव्हा जेव्हा प्रयत्न सोडतो. विक्रमच्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशी त्याने पहिल्यांदाच बाळूमामासमोर मन मोकळं केलं. मामांनी त्याला आशीर्वाद देत शांतपणे सांगितलं, तुझं काम सुरू ठेव, मी तुझ्यासोबत आहे. त्यानंतर जादू झाली. जिथं तो फेल होत होता तिथं यश दार ठोठावत आलं. जे लोक त्याला कमी समजत होते तेच आज त्याच्यासमोर मान खाली घालून उभे होते. विक्रम आजही एकच गोष्ट सांगतो, त्या दिवशी बाळूमामांनी हात पुढं केला नसता तर मी आज इथे नसतो. कथा संपली, पण त्याचा संदेश कायम. फक्त एकदा मनापासून म्हणा, जयबाळूमामा. हृदय.